राज्यातील आदिवासी विकास प्रकल्पाच्या आश्रमशाळेमधील वसतिगृहामध्ये आमदार खासदारांनी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चिमुकल्यांशी संवाद अभियानांतर्गत आश्रमशाळेत मुक्कामी राहून विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी समस्या जाणून घेण्यासाठी अभिनव उपक्रम सुरू केलाय. एक दिवस आश्रमशाळेत मुक्काम पोस्ट नंडोरे या आदिवासी आश्रमशाळेत पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित यांनी इथल्या विद्यार्थ्यांशी मनमोकळेपणाने दिलखुश चर्चा करत विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. विद्यार्थ्यांसोबत जेवणासह रात्री उशिरापर्यंत चर्चासत्र समस्या उपाययोजनाबाबत दिलखुश चर्चा करून राजेंद्र गावित यांनी मुक्काम पोस्ट नंडोरे या आश्रमशाळेतील केलेली चर्चा खरोखरच विद्यार्थ्यांना भविष्यात आशेचा किरण दिसतोय. विद्यार्थ्यांनी आमदार गावित यांच्यासोबत नाश्ता, जेवण, निवासाची सोय, अभ्यासक्रम, शिक्षणाबाबत विद्यार्थ्यांशी चर्चा केली. आदिवासी विकास प्रकल्पाच्या नंडोरे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या सोबत माजी मंत्री पालघरचे आमदार राजेंद्र गावित आज आपल्या सोबत मुक्काम करणार हे समजल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहावयास मिळाला.
वतीने आणि आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधावा. सन्माननीय नामदार.
यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक यांनी उपस्थित राहून चिमुकल्यांचा संवाद अभियान हा आदर्श उपक्रम राबवला.